मग माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी. अध्यक्ष महाराज, मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनावर आपण किती खर्च करतो अध्यक्ष महाराज, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस हजार सातशे अठरा कोटी होता. किती वाढ झाली दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये? त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटींनी आणि खर्च झाला एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी, म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. म्हणजे विचार केला अध्यक्ष महाराज तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी, दिलीच पाहिजे. एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देताना तिजोरीत, ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही. मला वाटतं की तुम्ही बेल वाजवली अध्यक्ष महाराज, मग मी नाही, तुम्ही <laughs> बेल वाजवल्याने इतर मुद्द्यांवर मी जात नाही, पण कृषी विद्यापीठे समृद्ध करणे, टेक्नॉलॉजीचा महत्तम उपयोग करणे, आत्मा बेशुद्ध जागा आहे त्याला कर्मचारी देणे, कारण त्याच्यामध्ये पस्तीस टक्केच कर्मचारी आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही दोन मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज, दोन तीन मिनिटं देऊ शकाल ना. संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो. काय काय झालं, नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झालं. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही. ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल, चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दिन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे दस लाख देगा. अध्यक्ष महाराज, निराधार योजनेचं अनुदान देत नाही तुम्ही. आता मग घंटी वाजवल्यामुळे माझ्या नावातच तशी घंटी आहे, ठीक आहे. वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज? मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज, या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळमध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज? तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे.
ते सगळ्यांची मागणी आहे की कर्जमाफी व्हावी. त्यामुळे मी सरकारला या ठिकाणी विनंती करतो की अजूनपर्यंत अधिवेशन तिथं चालू आहे, त्यामुळे पंचवीस हजार कोटीच्या आसपासचा खर्च अध्यक्ष महोदय येईल. त्यामुळे कर्जमाफी या संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची अध्यक्ष महोदय इच्छा आहे आणि मागणी सुद्धा आहे. अध्यक्ष महोदय, तसं दोन हजार सतराला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही त्या काळच्या सरकारने आणली होती, पण त्याच्यामध्ये नव्वद टक्के लोकांना पैसे मिळाले, थोडा उशीर झाला पण मिळाले, पण दहा ते अकरा टक्के लोकांचे पैसे अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय तिथं राहिलेले आहेत. आम्ही अनेक वेळा हा मुद्दा मांडला, मी असेल सर्व आमदार महोदयांनी हा मुद्दा त्या ठिकाणी मांडल्यानंतर सरकारने त्याच्यावर विचार करायला सुरुवात केली. अध्यक्ष महोदय, सतरा पासून आतापर्यंत तुम्ही बघितलं सतरा ते सात ते आठ वर्ष झाली, साडेसहा लाख लोक शेतकरी या योजनेपासून वंचित आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या संदर्भातली बैठक घेतली, कारण आम्ही सगळ्यांनी आवाज उठवला होता, शेतकऱ्यांची सुद्धा मागणी होती. बैठक झाली, असं कळतंय निर्णय झाला की यांना आपल्याला मदत करायची, पण अध्यक्ष महोदय अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे देणं हे महत्वाचं आहे. आणि ज्या लोकांनी रेग्युलर कर्ज भरलेले आहेत त्यांचा सुद्धा मोठा निधी हा सरकारकडनं अजून देय बाकी आहे, तो सुद्धा निधी तिथं असणाऱ्या शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना कशासाठी असते की शेतकऱ्याला तिथं सरकारकडनं एक मदत व्याजामध्ये व्हावी. चांगली गोष्ट आहे, चांगली योजना आहे. दोन हजार बावीस तेवीस ला पाचशे बत्तीस कोटीची तरतूद झाली आणि खर्च किती झाला तर चारशे तीस कोटी झाला. तेवीस चोवीस मध्ये चारशे साठ कोटीची तरतूद, खर्च केवळ तीनशे अडुसष्ट कोटी झाला. चोवीस पंचवीस मध्ये तीनशे कोटीची तरतूद आणि खर्च ब्याऐंशी कोटी. अध्यक्ष महोदय, या योजनेच्या अंतर्गत आपला प्रयत्न असतो, सरकारचा प्रयत्न असतो की शेतकऱ्याला त्या ठिकाणी कुठेतरी मदत व्हावी, पण दुर्दैव असं की तिथं तरतूद केली जाते पण खर्च अध्यक्ष महोदय काहीच होत नाही. मग कुठेतरी जाहीर करावं की आम्हाला शेतकऱ्याला मदत करायची नाही, फक्त आम्हाला जाहीर करायचं, त्याच्यावर कुठेतरी राजकारण करायचं, मतं मागायचं, विषय संपवायचा. अध्यक्ष महोदय, आपण जर तिथं तरतूद करत असू तर त्याला निधी सुद्धा दिला गेला पाहिजे, खर्च झाला पाहिजे आणि शेवटच्या घटकापर्यंत मदत झाली पाहिजे अशी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. गाव तिथे गोडाऊन योजना याच्यामध्ये काही प्रमाणात दुर्लक्ष केलं जाते अध्यक्ष महोदय, त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत. अध्यक्ष महोदय, एखादा कारखाना असू द्या, बँक असू द्या, काही असू द्या, तिथं जे शेतकरी असतात ते कुठल्या पक्षाचे असतात असं अध्यक्ष महोदय नसतं. शुगर फॅक्टरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर या सरकारने अनेक दहा ते अकरा कारखान्याला अध्यक्ष महोदय तिथं मदत केली. त्याच्याचबरोबर एनसीडीसी मार्फत काही लोन दिलं जातं, केंद्र सरकारची जी कोऑपरेटिव्ह बँक आहे, पण ते लोन देत असताना राज्य सरकारला गॅरंटी द्यावी लागते. अनेक कारखान्याला गॅरंटी मिळाली, इथं काही मंत्री महोदय नेते सुद्धा आहेत, त्यांच्या कारखान्याला गॅरंटी अध्यक्ष महोदय दिली गेली.
पण अध्यक्ष महोदय, रावसाहेब पवार घोडगाव घोडगाव घोडगंगा सहकारी साखर कारखाना यांनी काय चुकीचं केलं होतं अध्यक्ष महोदय? सगळ्या नियमामध्ये तो कारखाना तिथं बसत होता. त्यासाठी अशोक बापू पवार यांनी खूप प्रयत्न केले, पाठपुरावा केला. फक्त ते विरोधी पक्षातले आमदार होते म्हणून अध्यक्ष महोदय त्यांच्यावर अन्याय केला का? मग जेव्हा इतर कारखान्याला मदत केली तेव्हा अशोक बापूंनी तिथं मंत्री महोदयांना भेटले, चर्चा झाली, फायनान्स मिनिस्टर साहेबांना भेटल्यानंतर सुद्धा त्यांना मदत झाल्यानंतर त्यांना अध्यक्ष महोदय शेवटी कुठं जावं लागलं तर कोर्टात, हायकोर्टात जावं लागलं. अध्यक्ष महोदय, हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्ट माननीय हायकोर्टाने हे सगळ्या विषयाकडे लक्ष दिल्यानंतर योग्य पद्धतीचे युक्तिवाद झाल्यानंतर एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय उच्च न्यायालयाने त्याचा निकाल दिला अध्यक्ष महोदय त्या कारखान्याच्या बाजूने. आता.
शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात. आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शब्द उच्चारला तयार नाहीत, त्यांना कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय बोलायला तयार नाहीत. तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय, ते आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात, त्याची पूर्तता ही सरकारने सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे. गेल्या इतके इतक्या वर्षामध्ये एकोणीसशे बासष्ट सालापासून आज तगायत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही, कधीच नाही. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये दोनशे बारा आमदार फक्त एकदा निवडून आले होते. दादा आम्हाला दुःख नाही, अजिबात दुःख नाही. मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही. जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं, त्याची चिंता करायची गरज नाही. पण अशा पद्धतीनं तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे कुठं काय आहे काय? तुम्ही तरुणांकरता सांगितलं, आम्ही लाडका भाऊ सांगितलं, आम्ही लाडकी बहीण सांगितलं, आम्ही लाडकी आजी सांगितलं, आम्ही लाडका आजोबा सांगितलं, लोकांना तीर्थयात्रेकरता नेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली. आता कुठं अर्ध्या रस्त्यावर सोडलं की काय त्यांना गंगेत नेऊन? त्यांना गंगेत नेऊन सोडलं की काय? तीर्थयात्रा झाली कुठे, गेली कुठे ती? ते झालं काय त्या योजनेचं? ती योजनेचा पत्ता नाही. असं करू नका, असं करू नका. अध्यक्ष महोदय, आज तरुणांच्या बेकारी करता, हा? तरुणांच्या बेकारी करता काही चालू नाही आता, ह्याच्या बजेट बजेटमध्ये उल्लेख सुद्धा नाही. आणि म्हणून गेले, आले ना परत, परत आले काय का तिकडेच राहिले?
भास्कररावजी, भास्कररावजी टाइम तुमचा संपत आला, घ्या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याकडं मी दादांना हीच पुन्हा पुन्हा विनंती करतोय की कुठेतरी तुम्ही ही आर्थिक शिस्त आणा.
खाली बसून बोलू नका.
हे सगळं भावनिक आता बंद करा, भावनिक बंद करा दादा, कठोर घ्या भूमिका, राज्य वाचलं पाहिजे. केवळ अशा पद्धतीचा आता पाच वर्ष तर तुम्हाला काही धोका नाही, काहीच धोका नाहीये. आता आपसातच काय केलं तर फक्त आम्ही काय आता काय आमच्याकडून काय काय होण्याची काही शक्यता काय नाहीये, आणि म्हणून आमच्याकडून काय होण्यासारखी शक्यता नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं दादा हा विचार करू नका. दादा दुसरी गोष्ट, तुम्ही या ठिकाणी सांगितलं की दोन रेल्वे स्टेशन जोडण्याकरता म्हणून, मेट्रो स्टेशन जोडण्याकरता म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकार मार्ग बांधणार.
बरोबर. पडळकर नाहीये का? गोपीचंद नाहीये?
सगळे विमानतळ हे एका तुम्ही खाजगी विकासकाला देता, अदानी सारख्या माणसाला सगळे विमानतळ देता आणि त्या दोन विमान दोन विमान विमानतळाला जोडण्याकरता म्हणून त्या ठिकाणी मेट्रो रेल तयार करणं किंवा त्याला त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करणं ही जबाबदारी शासनाची का, सरकारची का? ज्यांना हे विमानतळ दिलेले आहेत त्यांची ही जबाबदारी आहे दादा. आपण त्यांना कशा करता तयार करून द्यायचं? उद्या तो उद्या म्हणेल की मला मेट्रोचा मार्गिका टाकून द्या, लाईन टाकून द्या, तो ट्रॅक आम्हाला टाकून द्या. आपण त्यांना देणार आहोत का? त्यांना आपण देणार आहोत का? आणि म्हणून ही जबाबदारी सरकारनं आपण कशा करता घ्यायची याचा सुद्धा विचार हा सरकारने त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं इतक्या मोठ्या योजना सगळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत. एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं महिलांकरता छत्तीस हजार कोटी रुपये आम्ही देणार म्हणून सांगतात आणि प्रत्यक्षपणे सरकारचं महिला